मोहन राऊत, बदलापूरच्या राजकीय क्षितिजावरचा चमचमणारा तारा, आपल्या सामाजिक कार्यानं जनमानसात स्वतःची प्रतिमा उंचावणारा एक प्रतिभावान नेता. समाजातला कुठलाही घटक असो, प्रत्येकाच्या मदतीला धावून येणं हा त्यांचा स्थायी भाव. माणसं जोडण्याची कला फार थोड्या लोकांना अवगत असते आणि अशांपैकीच एक म्हणजे मोहनदादा राऊत. बहुजन समाजातला हा उमदा नेता म्हणजे तमाम बदलापूरकरांसाठी आशावादी चित्र उभं करणारं नेतृत्व होतं. नगरपालिका निवडणुकीत दणदणीत विजय मिळवत बदलापूरच्या राजकीय पटलावरही त्यांनी स्वतःचं स्थान अधोरेखित केलं. नगरसेवक म्हणून काम करताना जनतेप्रती असलेली त्यांची आत्मीयता आणि कामाची जिद्द त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. समाज, कुटुंब आणि राजकारण यांची उत्तम सांगड घालण्याचं काम मोहनदादांनी केलं. त्यांचा करारी बाणा आणि समाजाला दिशा देणारं नेतृत्व यातूनच त्यांची उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल सुरू होती. पण अचानक तो काळा दिवस उजाडला. काही समाजकंटकांनी वैयक्तिक रागातून मोहनदादांवर बेछूट गोळीबार केला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. बदलापूरच्या राजकीय क्षितिजावरचा उगवता तारा निखळून पडला. मोहनदादांच्या जाण्यानं राऊत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ज्या समाजासाठी, जनतेसाठी त्यांनी अहोरात्र कष्ट उपसले, ती जनता पोरकी झाली. या कठीण प्रसंगातून राऊत कुटुंब कसं सावरणार हाच खरा सवाल होता. पण राऊत कुटुंबानं जिद्द सोडली नाही. मोहन राऊत यांचे धाकटे बंधू प्रवीण राऊत यांनी पुन्हा एकदा कुटुंबाची मोड बांधली. पत्नीला सोबत घेत एकीकडे कायदेशीर लढाई सुरू ठेवली आणि दुसरीकडे मोहनदादांचं राहिलेलं अपुरं स्वप्न पूर्ण करण्याचा ध्यास घेतला. बघता बघता सारं काही सावरत गेलं आणि अखेर तो क्षण आला. तब्बल 12 वर्षांच्या न्यायालयीन लढ्यानंतर राऊत कुटुंबियांना न्याय मिळाला. ही कहाणी आहे संघर्षाची, ही कहाणी आहे एका कुटुंबाच्या जिद्दीची, ही कहाणी आहे सत्याच्या विजयाची.
नमस्कार, मी गौरी. कहाणी संघर्षातून विजयाची ह्या आमच्या विशेष मुलाखतीत आपलं स्वागत करते. मंडळी, 23 मे 2014 शांत, सुसंस्कृत आणि निसर्गाच्या कुशीत वसलेल्या बदलापूर शहराला हादरून टाकणारी एक घटना घडली. आदर्श नगरसेवक मानल्या जाणाऱ्या मोहनजी राऊत यांच्यावर बेछूट गोळीबार करून त्यांची अमानुष हत्या करण्यात आली.
प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या राऊत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. हे राऊत कुटुंब या दुःखातून कसं सावरलं? या घटनेनंतर तब्बल 12 वर्ष या कुटुंबाने न्यायासाठी केलेला संघर्ष, जवळजवळ एक पर्व संपलं असा काहींचा समज असताना या कुटुंबाने राजकीय क्षेत्रात घेतलेली उत्तुंग भरारी, या सगळ्या विषयांचा उलगडा आजच्या मुलाखतीत करणार आहोत. आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत मोहन राऊत यांचे बंधू, बहुजन युवा नेतृत्व ठाणे शहर आणि बदलापूर शहराचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रवीणजी राऊत आणि त्यांच्या सहचारिणी माजी नगरसेविका शीतल राऊत. सर, कार्यक्रमात तुमच्या दोघांचंही स्वागत करते.
धन्यवाद.
प्रवीण सर, आदर्श नगरसेवक अशी मोहनजींची ओळख होती. सर्व काही सुरळीत सुरू होतं आणि अचानक तो काळा दिवस उजळला आणि ही दुःखद घटना घडली. काय घडलं नेमकं त्या दिवशी? कसा होता घटनाक्रम?
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मॅडम, खरंच त्या दिवशी आमची एकदम तो काळा दिवस आम्ही मानतो आणि त्या काळा दिवसामध्ये ज्या गोष्टी आमच्या कानावर सकाळी पडल्या का मोहन राऊत यांच्या ऑफिसमध्ये अशी अशी घटना घडलेली आहेत, त्या टायमाला आम्ही सर्वच राऊत परिवाराचे घरातले कुटुंब सर्वच एकदम स्तब्ध झालो. आम्हाला काही सूचना का अशी घटना आपल्यासोबत होईल का ह्या विचाराने आम्ही त्या दिशेकडे धावत गेलो. आमच्या दादांचं ऑफिस आहे, माझी मिसेस शीतल राऊत नगरसेवक आहे, 1 किलोमीटर अंतरावर ऑफिस आहे. आम्ही त्या दिशेने धावत गेले असताना तिथल्या काही लोकांनी सांगितलं का दादाला हॉस्पिटलमध्ये नेला. <clears throat> तो हॉस्पिटलमध्ये आम्ही गेल्यानंतर मग तिथेच हॉस्पिटलने मग पुढे हॉस्पिटलला डोंबिवली एम्स इथं हॉस्पिटलला गेलो आणि तिथे गेल्यानंतर तिथं दादाला मृत घोषित केला. पण हा संकट आमच्यावर इतका मोठा होता, इतका मोठा होता, कारण आम्ही त्या गोष्टीची कधीच कल्पना असे विचार केले नव्हते का आमचा दादा जो ह्या बदलापूर शहराचा आयडल आहे, या बदलापूर शहराचा आदर्श नगरसेवक आहे, त्यांच्या माध्यमातून हजारो लोकांचं भलं होतं, हजारो त्यांच्या प्रश्न सोडवले जातात आणि इतका चांगला काम करत असताना अशा गोष्टी त्यांच्याबरोबर झाल्या कशा? ह्याच्यानंतरचा अशांत आमच्या घरामधलं वातावरण होतं. सर्वच विचार करत होते का सर्वांनाच प्रश्न पडला होता का हे असं का झालं.
प्रवीणजी, ह्या घटनेनंतर तुम्ही कुटुंबाला कसं सावरलं ह्या प्रश्नाकडे मी येणारच आहे, पण त्याआधी मोठ्या भावाचं जाणं म्हणजे पित्याचं छत्र डोक्यावरनं जाणं असं असतं. या सगळ्या प्रकारामध्ये कुटुंबाला सांभाळत असताना तुम्ही कुठेतरी एकटे पडला होतात, पोरके झाला होतात, स्वतःला कसं सावरलं?
त्या घटनेनंतर खरंच मी एकटा पडलो होतो आणि मला थोडासा डिप्रेशनमध्ये मी गेल्यासारखं होतो. मला एकटं एकटंसारखं वाटलं का मी आत्ता मला प्रश्न पडलेला का आता ह्याच्यानंतर पुढे मी काय करू. मला तर दादांनी सर्व शिकवलं होते, मला दादांनी सर्व डावपेच शिकवले होते, राजकीय असेल, सामाजिक असेल का बिझनेसचे असेल, तर हे सर्व शिकवले होते. पण त्या टायमाला अशी सिच्युएशन होती, असा प्रसंग होता का मी एकटाच होतो. मला नाना तऱ्हेचे प्रश्न येत होता का ह्याच्या पुढं मी काय करू शकतो. मग त्यानंतर आणि मलासुद्धा त्या आमच्या वहिनी होती आणि माझा त्या दादांचा मुलगा आकाश राऊत आहे, त्यांची एक मुलगी आहे अश्विनी राऊत आहे. पण ते तीन मुलं, दोन मुलं, वहिनी आणि ह्यांच्याकडे बघत असताना मी एकदम स्तब्ध राहायचो का माझ्यासमोर त्यांचं चित्र दिसत होतं का दोन्ही लहान होते, म्हणजे आकाशही 15 वर्षाचा होता, आमची मुलगी ती मोठी आहे, समजा ती 16-17 वर्षाची होती. ह्यांचं भवितव्य काय, ह्यांच्यासमोर मी कसा न्याय देऊ शकतो, म्हणजे ह्यांच्या वडिलांना मी न्याय कसा देऊ शकतो, ह्याचा एकदम खूप बर्डन माझ्यावर आलं होतं. मला प्रश्न पडले होतं. आधीच मी एवढ्या मोठ्या प्रसंगामध्ये असताना खूप धक्क्यात होतो. त्याच्यानंतर मी सर्व गोष्टी ह्या मला कुटुंबाने हातभार दिला. मला सर्व माझ्या घरातले मोठे भाऊ असतील, माझी पत्नी असेल, सर्वच वहिनी वगैरे एकत्र येऊन मला हातभार दिला का तुला ही संघर्षाची लढाई लढावीच लागेल, तुला ही लढाई आपल्याला दादासाठी जिंकावीच लागेल. आणि त्या प्रसंगातून मी पुढे ते पावलं टाकत राहिलो, पावलं टाकत राहिलो आणि मग त्या ज्या जो जो प्रसंग घडला होता त्याला न्याय देण्यासाठी मी पुढाकार घेऊन मी पुढं वाटचाल केली.
ह्या प्रसंगातून आपण कसे बाहेर आलात हे तुम्ही मला सांगितलं. इतकं मोठं कुटुंब, जसं की तुम्ही उल्लेख केलात, मोहनजींनंतर त्यांची पत्नी, दोन मुलं यांची जबाबदारी तुमच्यावर होती. जवळजवळ तुम्ही उल्लेख केला 200 जणांचं कुटुंब, इतकं मोठं कुटुंब होतं. या पूर्ण कुटुंबाला सावरायची जबाबदारी आपल्यावर होती. कसं काय सावरलं, कसं काय सांत्वन केलं आणि ह्या सगळ्या घटनेमध्ये ह्या कुटुंबाने तुम्हाला कशी साथ दिली?
कुटुंबाने ज्या दिवशी ही घटना घडल्यानंतर आम्ही जेव्हा संघर्षाची लढाई जेव्हा ह्या पोलीस प्रशासनाने जेव्हा आम्हाला बोलवणं केलं, ज्या पोलीस प्रशासनाने जी कारवाई केली, ते तपास केलं, त्याच्यानंतर जी न्यायालयीन लढाई चालू झाली त्याच्यामध्ये हे सर्व कुटुंबातले जर माझ्या घरातले सदस्य माझ्याबरोबर आले, माझी पत्नी असेल शीतल राऊत, तीसुद्धा माझ्याबरोबर आली का नाही आपण दादांसाठी जी लढाई आहे ती आपण संघर्षाची लढाई लढायचीच आहे आणि हे राजकीय जे जे वैभव आहे हे सुद्धा आपल्याला साध्य करायचं आहे, तरच आपल्या दादाच्या आत्म्याला चिरशांतता लाभेल. तर आपण सर्व एकत्र येऊन ह्या गोष्टींचा विचार केला आणि मग ती लढाई आम्ही लढण्यासाठी माझा पूर्ण राऊत कुटुंब असेल किंवा माझे मित्रवर्ग असेल हे माझ्याबरोबर आले.
जसं की तुम्ही सांगितलं की या दुःखद घटनेनंतर संपूर्ण कुटुंब एकत्र आलं आणि निश्चय केला की आपल्याला ह्या बाबतीत न्याय मिळवायचाच आहे. सर, राजकीय क्षेत्रात बऱ्याच जणांना असा समज झाला होता मोहनजींचं जाणं म्हणजे जवळजवळ एक पर्व संपलं, पण ते कुठेतरी तुम्ही पुसून टाकलं आणि आज राजकीय क्षेत्रात देखील तुम्ही उत्तुंग भरारी घेतलेली पाहायला मिळते. तर ही जी राजकीय वाटचाल होती त्या घटनेनंतरची, ती नेमकी कशी होती?
खऱ्या अर्थाने लोकांना तर तो विश्वास बसणारच, कारण आदर्श नगरसेवक हा माझे दादा होते.
आणि दादा माझे आदर्श नगरसेवक असताना त्यांनी ही राजकीय फळी बरोबर सेटअप करून ठेवली होती. आणि त्याच्यानंतर ॲज अ मावला म्हणून दादाबरोबर काम करत होतो. मग दादाने आम्हाला जे शिकवलं होतं का राजकीय क्षेत्रामध्ये असो या सामाजिक क्षेत्र असू दे का तुझा ॲज अ बिझनेस असो का कुटुंबाला एकत्र घेऊन कसं चालायचं, हे दादाने आम्हाला धडे दिले होते. पण लोकांचा विश्वास नक्कीच आहे, कारण दादा गेल्यानंतर राजकीय ही जी राजकीय फळी सांभाळणार कोण, हा तो खूप मोठा प्रश्न होता. कारण लोकांनी दादाला एक्सेप्ट केलं होतं, पण आम्हाला एक्सेप्ट करण्यासाठी आम्हाला ते प्रूव्ह करायला लागलं असतं का आम्हीसुद्धा समाजकार्य करू शकतो, आम्ही लोकांचे प्रश्न सोडू शकतो किंवा दादासाठी तुम्ही तरी आम्हाला एक संधी द्या म्हणून. तर लोकांनी ती आम्हाला संधी दिली आणि पुन्हा परत संघर्षाची लढाई चालू झाली. आम्ही सर्व एकत्र आलो. माझी मिसेस ही इथनं दादाच्या वॉर्डमधनं बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून आली आणि माझी वहिनी इथे जम्पिंगला वॉर्ड आहे, म्हणजे 2-3 वॉर्ड सोडून तिथनं सर्वांचे डिपॉझिट जप्त करून माझी वहिनी नगरसेविका म्हणून निवडून आली. आणि दुसऱ्या टर्मला म्हणजे नगराध्यक्षाच्या नगरसेवकाच्या नंतर नगराध्यक्षाच्या टर्मला माझी वहिनी नगराध्यक्षसुद्धा झाली. म्हणजे खऱ्या अर्थाने आमच्या घरात राऊत परिवार आणि एक शिवसेनेने आम्हाला दिलेला ही भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून माझ्या वहिनीला नगराध्यक्षपद विराजमान झाले. म्हणजे हा दादांचाच आशीर्वाद होता आणि या पक्षाने ठेवलेला विश्वास आम्ही ते साध्य केला.
प्रवीणजी, आपण आपली राजकीय वाटचाल या घटनेनंतरची सांगितलीत, पण कुठेतरी राजकीय वाटचाल करत असताना त्या घटनेसाठी त्या घटनेनंतर न्यायासाठी आपण न्यायालयीन लढा देतच होतात. तर हा तुमचा जो 12 वर्षाचा लढ्याचा काळ होता हा अतिशय संघर्षाचा होता. हा संघर्षाचा काळ नेमका कसा होता?
हा संघर्षाचा काळ मॅडम खूप म्हणजे माझ्यासाठी तर खूप मोठा होता. आणि पुढे काय चाललं आहे फक्त एकच असं होतं का मागे वळून बघायचं नाही, आपण पुढे चालत राहायचं, पुढे चालत आणि डोक्यामध्ये जे पण असेल तर पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची, जे पण होईल ते चांगलं होईल. मला खूप आत्मविश्वास होता का मी ही लढाई जी न्यायालयीन लढाई ही जिंकणार हे सदैव मी माझ्या घरातल्यांना सांगत होतो. माझे पुतणे आहेत, माझा जर एक थोडासा ॲग्रेसिव्ह पुतण्या बघितला तर आमचा आकाश राऊत आहे, कारण वडिलांचा असा गोष्ट घडल्यानंतर त्याच्या मनात खूप असा राग निर्माण झालेला, खूप अपसेट होता, खूप दुःखी होता. आता सध्या का तो चांगला बिझनेस वगैरे करतो, पण मी त्यांना सर्वांना माझे पुतणे 18 पुतणे आहेत, मी त्या पुतण्यांना सांगितलं थांबा, तुम्ही बिझनेसकडे वाटचाल करा, तुम्ही तुमच्या शरीराकडे लक्ष द्या. ही न्यायालयीन लढाई मी आणि माझी पत्नी शीतल राऊत आम्ही ही न्यायालयीन लढाई बरोबर आम्ही लढतो आहे आणि आपल्याला विजय नक्कीच होईल. आज नाही होईल उद्या होईल. ज्या दिवशी म्हणजे ह्या संघर्षाच्या लढाईला 2-5 वर्ष नाही तर तब्बल 11 वर्ष लागली आणि न्यायालयीन लढाई आम्हाला न्यायालय देवतेने आम्हाला न्याय दिला.
नक्की सर, म्हणजे एकंदरीतच सकारात्मकतेने तुम्ही ह्या लढ्याला सामोरे गेलात आणि विजय तुम्हाला मिळाला.
23 मे 2014 अतिशय आमच्यासाठी काळा दिवस आहे. राऊत कुटुंबासाठी नसून तो संपूर्ण बदलापूर शहरासाठी आहे. ज्या टायमाला वडिलांची हत्या झाली त्या टायमाला मी 15 वर्षाचा होतो. त्याच्यानंतर शाळेचं जीवन असेल, त्याच्यानंतर वडिलांची जी व्यावसायिक जबाबदारी असेल ती माझ्यावर आली. त्यानंतर ती मी चांगल्या प्रकारे पार पाडतो आहे आजहीसुद्धा. आणि ह्याच्यामध्ये मोलाचा जर वाटा तुम्ही बोलतील तर एकदम म्हणजे वडिलांच्या छत्रीछायाखाली जसं मी आज चालतो आहे ते माझे काका pravinbhauraut यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे आणि माझ्या मातोश्री विजया राऊत यांचाही सुद्धा खूप मला मोलाचा वाटा आहे. वडिलांची उणी कधी जाणून दिली नाही, कारण का नेहमी एकच सांगत आले की माझ्यासाठी जसा माझा प्रतीक आहे, म्हणजे भाऊंचा मुलगा प्रतीक आहे, प्रतीकपेक्षा जास्त मला त्यांनी आजपर्यंत दर्जा दिलेला आहे. कधी कुठे आजपर्यंत नाराज केलं नाही. तसेच आमच्या म्हणजे मी एक लाडाची काकू म्हणजे शीतलताई राऊत, खरोखर या दोघांनी आम्हाला वडील गेल्यानंतर आम्हाला कधी वडिलांची उणी भासून दिली नाही. आणि खरोखर भाऊंचं प्रेम हे माझ्यावर आजही तसंच आहे आणि याच्या पुढेही तसंच राहील. माझ्या वडिलांना या बदलापूर शहरात खरोखर खूप असं एक चांगलं नेतृत्व मानत होते, एक आदर्श नगरसेवक मानत होते. जर आज तुम्ही बघतील, आज माझ्या वडिलांची तुलना देवघरामधल्या जे देव असतात आपल्या, त्यांच्या बाजूला माझ्या वडिलांचा फोटो आहे. खरोखर अशा वडिलांचा मी पुत्र आहे, खरोखर ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी.
शीतलजी, मी तुमच्याकडे येईन. आदर्श नगरसेविका, कुटुंबाची जबाबदारी आणि हा न्यायालयीन लढा या तीन गोष्टी तुम्ही एकत्र साधत होतात. शहाण्याने कोर्टाची किंवा पोलीस स्टेशनची पायरी चढू नये असं म्हटलं जातं, तरीही तिन्ही ठिकाणी तुमची जबाबदारी पार पडत असताना तुमची नेमकी कशी तारेवरची कसरत झाली, कसं काय साधलं ते?
खरोखरच तारेवरची कसरतच होती की एकीकडे राजकारण, दुसरीकडे आपण महिला असल्यानंतर आपलं कुटुंब आहे आणि न्यायालयीन लढाई, या तिन्हीचा जो एकत्र संघर्ष आला, माझे दीर मोहन राऊत यांचा कुठेतरी आशीर्वाद माझ्या पाठीशी होता आणि पहिल्या दिवसापासून खरोखरच मनातून एक शपथ घेतली होती की आज माझ्या दिराला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही. माझं कुटुंब आहे, माझ्या जावा आहेत, माझे पुतणे आहेत, त्यांनी माझ्या मुलांना कधीही एकटं पडून दिलं नाही. मी राजकारणातही त्याच स्पीडने काम केलं, कुटुंबातही त्याच वेळेने काम करते आणि जी न्यायालयीन लढाई आम्ही लढलो त्यासाठी मला असं वाटतं की एकही दिवस म्हणजे 23 मेपासून ते 18 जूनपर्यंत एकही दिवस असा खाली गेला नाही की ज्या दिवशी मी कोर्टामध्ये हजर नव्हते. ज्या दिवशी मोहनभाऊंच्या केसची तारीख असेल, म्हणजे ते कल्याण कोर्ट असू दे, ठाणा कोर्ट असू दे, हायकोर्ट असू दे किंवा सुप्रीम कोर्ट असू दे, कुठल्याही ठिकाणी एकाही दिवशी मी गैरहजर राहिलेली नाही. प्रत्येक तारखेला मी आवर्जून हजर होते.
शीतलजी, एका महिलेने जर ठरवलं तर ती कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करू शकते.
तुम्ही देखील राजकीय क्षेत्रात कार्यरत होतात, न्यायासाठी लढा देत होतात, कुटुंबाची जबाबदारी पार पडत होतात. सगळ्या गोष्टी करत असताना नक्कीच आव्हानं आली असतील. कशा प्रकारची आव्हानं आली आणि त्यांना कसं सामोरं गेलात?
सुरुवात तर न्यायालयीन लढाईची जर तुम्ही म्हणालात तर 2014पासून ज्या दिवशी हा प्रकार घडला त्याच्यानंतर आमची केस MCOC खाली दर्ज झाली. MCOC लागल्यानंतर ह्या केसला आता जसं तुम्ही म्हणालात की महिलांनी काही ठरवलं तर ती काही करू शकते, अशीच एक महिला आम्हाला ह्या आमच्या MCOCच्या मॅटरमध्ये माननीय न्यायालयामध्ये लढण्यासाठी स्पेशल PP म्हणून संगीता एकनाथ फड या मॅडम, ज्यांनी ह्या लढ्यामध्ये आमची खूप साथ दिली. सुरुवातीपासून आम्ही न्यायालयीन लढाई लढत असताना त्यांची मागणी केली सरकारी वकील म्हणून, त्यानंतर त्यांची नियुक्ती झाली आमच्या केसमध्ये आणि 2014 ते 2025, 23 जून 2014 ते 18 जून 2025 ह्या संपूर्ण 11 वर्ष 1 महिन्याच्या कालावधीमध्ये एकटी महिला, एक संगीता फड मॅडम ह्या लढल्या आणि आम्हाला न्याय मिळवून दिला.
पण ह्या सगळ्या प्रकरणात कुठेतरी एखादं निराशा आली आहे, कधीतरी असं वाटलंय की नाही आता नाही होतंय, आता गिवअप केलं पाहिजे, असा कुठला क्षण आला का? त्याला कशा सामोरं गेलात?
नाही, ह्या सगळ्या प्रकारामध्ये असा कुठलाही एक क्षण आला नाही. एक दिवस फक्त ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये एक चुकीचा निर्णय झाला त्यावेळेला थोडंसं अस्वस्थ झालं किंवा आपण कुठेतरी कमी पडलो आहे का असं वाटलं, पण त्यावेळेला निर्णय घेतला की नाही, आपण कुठेही कमी पडलो नाही आणि स्वतःला कुठेही कमी पडून देणार नाही. माझे जे दीर होते मोहन राऊत, हे फक्त माझे दीर नव्हते, माझ्यासाठी ना ते गॉडफादर होते. माझे एक फादर फिगर जे असतात ना की मुलीला वडिलांची जी माया असते ती माझ्या दिरांनी मला दिली. आणि खरोखरच म्हणजे आता कधीही त्यांचं नाव घेतलं किंवा त्यांच्याविषयी बोलण्याचं जर झालं तरी आजही डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. असं प्रेम त्यांनी माझ्यावर केलेलं आणि त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्या विश्वासापोटी, कारण त्यांना ना खूप असं माझ्याविषयी एक गर्व होता. ते कुठलाही व्यक्ती आमच्या घरी आला ना तर त्याला कधीच असे म्हणायचे नाही की ही माझी भाऊजई आहे म्हणून. नेहमी म्हणायचे ही माझी पोरगी आहे आणि मला बाय म्हणायचे. यांच्याकडे मीन्स आता जे तुम्ही जुनी लोकं बोला तर त्यांच्याकडे मुलीला बाय म्हणतात, तर असे माझे दीर होते, मला बाय म्हणायचे. तर त्यांच्यासाठी ही लढाई केवळ त्यांच्यासाठी होती.
शीतलजी, नक्कीच आजही त्यांची आठवण आली की अश्रू अनावर होतात.
एकदम.
तुम्ही संघर्ष केलात, ही लढाई जिंकलीत, खरं तर खरंच तुमची मेहनत होती, तुमच्या या कार्याला खरं तर सलाम. म्हणजे एका मुलीने निश्चय केला आणि वडिलांना न्याय मिळवून दिला.
येस.
प्रवीणजी, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येईन. 12 वर्ष न्यायासाठी संघर्ष आपण केलात, न्याय मिळाला. या सगळ्या संघर्ष काळात अनेकांची साथ लाभली असेल. कोणती कोणती व्यक्ती खंबीरपणे पाठीशी उभी राहिली, कोणाकोणाचा विशेष उल्लेख करावा असं वाटतो?
नक्कीच. आता शीतलनी तर सांगितलेलं आहे का खंबीरपणे ज्या आमच्या सरकारी वकील ज्या फड मॅडम आहेत त्या आमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि आम्हाला न्यायालयीन लढाईमध्ये त्यांनी न्याय मिळवून दिला. आणि तसंच माझा पूर्ण राऊत परिवार, माझा संपूर्ण राऊत परिवार हा माझ्या पाठीशी होता. आणि माझा मित्रपरिवार म्हणजे आवर्जून मी त्यांची नावं घेईन. माझा मित्रपरिवारामध्ये माझा मित्र भावासारखा, माझ्या मोठ्या भावासारखा मला मला माझ्याबरोबर राहिला तो म्हणजे माझा मित्र म्हणजे अनिल तिवारी, माझा विरेश धोत्रे म्हणून आहे, बॉडी बिल्डर आहे, आज तो पण सुद्धा माझ्याबरोबर राहिला. बिल्डर असोसिएशनमध्ये का बिल्डरसारखी मला जर साथ दिली असेल आणि तो पण मित्राप्रमाणे माझ्याबरोबर राहिला, ते म्हणजे ईश्वरभाई पटेल. हे संपूर्ण जो परिवार असेल, मित्रपरिवार असेल, माझा समाज, सर्व सुखादुःखात ही लोकं माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. जरी माझी कुठेतरी त्यांना असं वाटतं कमजोर बाजू येत असेल ना, तर त्या टायमाला पण त्यांनी माझी साथ सोडली नाही. माझ्याबरोबर एकदम ठामपणे, एकदम चट्टानासारखं बोलतात ना, एक डोंगराप्रमाणे माझ्याबरोबर ते उभे राहिले. मी त्यांचे उपकार हे मी कधी विसरू शकत नाही. माझ्या संघर्षाच्या भूमिकेमध्ये त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे.
खरं तर आपण दाम्पत्य माणसं जोडण्यासाठी बदलापूरमध्ये प्रसिद्ध आहात, त्याप्रमाणे माणसं आपण जोडत गेलात. आज आपल्या नावाचा उल्लेख झाला तर आपल्याला मानाने आणि आदराने लोक भाऊ म्हणतात. तर ह्या भाऊंच्या खांद्यावर भविष्यात जर नगराध्यक्ष पदाची जबाबदारी आली तर आपली राजकीय वाटचाल कशी असेल किंवा अजेंडा काय असेल?
ह्या संपूर्ण बदलापूर शहराच्या पंचकोशीमध्ये सर्वच लोकं मला मानत असतात. मी सर्वांच्या सुखदुःखामध्ये हजर असतो. मला प्रत्येक म्हणजे माझ्या समाजाचा आगरी मराठी लोकं, सर्वच समाजाचे लोकं माझ्या आवर्जून मला बोलवत असतात. त्यांच्या लग्नपत्रिकेत किंवा त्यांच्या कार्यक्रमामध्ये मला नेहमीच ते बोलवत असतात. आणि माझा समाजसुद्धा मला एक आवडीने एक भाऊ म्हणून हा मला आवाज देत असतो. कारण मी तुम्हाला सातत्याने 9 वर्ष झाले का मी भीमोत्सव साजरा करत असतो. महापुरुषांची एक माझे जी विचार असतात ते महापुरुषांचे विचार आज त्या प्लॅटफॉर्मवर आम्ही प्रेरित करत असतो आणि त्याच्यासाठी आम्ही हे सातत्याने 9 वर्ष आम्ही ते भीमोत्सव साजरा करत असतो. साजरा करत असताना ही संकल्पना मी पहिल्यांदाच बदलापूर शहरामध्ये आम्ही माझ्या समाजातील जे कार्यकर्ते असेल त्यांनी एकत्र येऊन केली आणि ह्या महाराष्ट्रामध्ये एक भीमोत्सव म्हणून हे टायटल आहे, हे त्याचा उगम म्हणजे हे बदलापूर शहरातून झालेला आहे.
प्रवीणजी, आपण समाजाच्या विकासासाठी कसे कार्यरत आहात हे मला सांगितलं, पण माझा जो मूळ प्रश्न आहे की भाऊंच्या खांद्यावर जर भविष्यात नगराध्यक्ष पदाची जबाबदारी आली तर राजकीय अजेंडा कसा असेल?
नक्कीच जर ह्या बदलापूर शहरामध्ये जर मला नगराध्यक्षाची जर संधी मिळाली तर नक्कीच ह्या बदलापूर शहराचा पूर्ण माझ्याकडे पूर्ण प्रेम आणि पूर्ण आराखडा आहे का मी ह्या बदलापूर शहराचा चांगल्या जास्तीत जास्त विकास करेन. म्हणजे बदलापूर शहर हे सुंदर आणि स्वच्छ असं असेल आणि बदलापूरमध्ये विकासाची कामं जास्तीत जास्त असेल. कारण का बदलापूर शहर हा झपाट्याने वाढत चाललेला आहे. आता मुंबईनंतर चौथी मुंबई म्हणून ह्या बदलापूर शहराला आपण बघत असतो. त्याच्यामुळे ह्या बदलापूर शहराला आपण जास्तीत जास्त कसा विकास होईल, जास्तीत जास्त बदलापूर शहरातले प्रश्न कसे सोडवले जातील याचा आम्ही नक्कीच विचार करू. जर मला संधी मिळाली आणि जर लोकांनी जर ॲक्सेप्ट केला तर नक्कीच या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच प्रवीणजी, शीतलजी, आपण 12 वर्ष न्यायासाठी दिलेला लढा, त्यातून मिळालेला विजय, बदलापूरच्या जनतेसाठी आपण जसे कार्यरत आहात, ती तुमची विकास कामं आणि समाजाच्या विकासासाठी देखील आपण कार्यरत आहात. तुमच्या सगळ्याच कार्याला माझा सलाम आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मंडळी, ही संघर्षाची कहाणी आणि त्यानंतर मिळालेला विजय हे सगळं जाणून घेतल्यानंतर कुठेतरी ह्याची प्रचिती येते की आयुष्य जगत असताना अशक्य वाटणाऱ्या गोष्टीच्या मागे जर आपण जिद्दीने आणि चिकाटीने लागलो तर यश नक्कीच मिळतं, न्याय नक्कीच मिळतो. याच नोटवर मी आज इथेच थांबते. नमस्कार.